ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे गुरुवारी 16 जानेवारी रोजी ठाणे ट्रॅफिक पोलिसांद्वारे रोड सेफ्टी मिशन 2025चे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन Thane police commissioner Ashutosh Dumre, Thane police joint commissioner Dnyaneshwar Chavan व उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नागरिक, विद्यालय, महाविद्यालयातील विद्यार्थी हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या तरुण बाईक सवारांच्या अपघाती मृत्यूची संख्या वाढत आहे. या अनुषंगाने ठाणे ट्रॅफिक पोलीस जनजागृती करण्याचा मानस करत अनेक कार्यक्रम व योजना हाती घेत आहेत. गेल्या वर्षभरात विना लायसन्स 19,312 केसेस नोंद झाल्या असून त्यामुळे पालकांनी 18 वर्षाखालील मुलांना गाडीचा ताबा देऊ नये असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे. नियमांचे उल्लंघन करणारे विना लायसन्स चालकांवर कठोर कारवाई यावेळी करण्यात येणार आहे. तसेच अल्पवयीन वाहन चालकांसह पालकांवरही कारवाई केली जाणार असल्याची माहिती उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे. तसेच या उपाययोजना रस्ता सुरक्षता सप्ताह पूर्ण वर्षभर राबवण्यात येणार असून रस्ता सुरक्षता किंवा ट्रॅफिक डिपार्टमेंट हे रेग्युलेशन, एज्युकेशन आणि एन्फोर्समेंट या तीन गोष्टींशी जास्त निगडीत असून त्या विषयावर जास्त लक्ष देऊन पुढील पावले उचलली जात आहेत. वाहतूक कोंडी ही आपल्या जॉग्रफिकल कंडिशनमुळे होत असून गर्दीच्या वेळी नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरे जावं लागत आहे. ठाण्यातील तीन हात नाका, नितीन कंपनी अशा ब्रिज चढणीला लेन कटिंग न करता तसेच अवजड वाहनं 10 नंतर सोडली जातात, अशा विविध कारणांमुळे शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठ्या संख्येने वाढत आहे. ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे यावेळी उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितले.
मी वेळोवेळी माझ्या भाषणातनं असेल आणि सगळ्यांना आवाहनही करतो की आपला साईड मिरर पेक्षा आपलं डोकं महत्त्वाचं आहे, पण तरीही त्या गोष्टीकडं बाईकस्वार जे संध्याकाळी किंवा दुपारी जातात, बाईकस्वार जे हायवेला चालतात, ते त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांचा हेल्मेट जो आहे तो त्या साईड मिररवर ठेवतात आणि पुढचं ब्लाइंड स्पॉटमध्ये, जर हेवी व्हेकलच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये आपण वाहन चालवलं तर आपण निश्चित आपल्या मृत्यूला आव्हान देत आहे किंवा त्याला निमंत्रण देत आहे.
सर, एका 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलामुळे एका रिक्षाचालकाचा जीव गेला आहे. 2 दिवसांपूर्वी ठाणे शहरातली घटना आहे. अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार शहरात घडत आहेत, ते या भविष्यात घडू नये म्हणून काय उपाययोजना करण्यात येणार आहेत का?
आपण सर्व पालकांना आणि त्यांना शाळेत आणि इतर ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हा एज्युकेशनचा भाग आहे, तर त्याच्यात आपण एन्फोर्समेंट पण करत आहोत. विदाऊट लायसन्स जर आपण बघितले तर मागच्या वर्षी जवळपास 19,000 312 केसेस आपण लास्ट इयर केल्या होत्या विदाऊट लायसन्सच्या, तरीही लोकांना समजत नाहीये. मी आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की कृपा करून आपल्या 18पेक्षा कमी वयाच्या आणि ज्याच्याकडं लायसन्स नाही त्याला आपण वाहन आपलं त्याच्या ताब्यात देऊ नये. अगर दिलं आणि त्याच्याकडनं अपघात झाला तर आपल्यावरही गुन्हा दाखल होणार आहे.